नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आणि उद्या असणाऱ्या दसऱ्याच्या सगळ्या प्रेक्षकांना सगळ्या टीमकडनं खूप खूप शुभेच्छा. अठरा तारखेला किंवा सतरा सतरा सप्टेंबरला pakistan आणि saudi arabia यांच्यामध्ये एक संरक्षण करार झाला. या कराराचे भारतावरती आणि जागतिक स्तरावरती नेमके काय परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे याबद्दल आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले सर. आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आणि दसऱ्याच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार. दसऱ्याच्या शुभेच्छा आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि तुला स्वतःला, कारण मोठा सण असतो आणि दोन ऑक्टोबर यावेळेस एकत्र झाला असल्यामुळे एक सुट्टी लोकांची मारली गेली असं सगळेजण म्हणतायत, पण कधी कधी असं होतं.
सर, सतरा सप्टेंबरला झालेला pakistan आणि saudi arabia यांच्यातला संरक्षणात्मक करार एकीकडे खूप महत्त्वपूर्ण आहे असंही काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे, तर दुसरीकडे दिवाळखोरीला असलेल्या pakistan बरोबरचे हे संबंध असे फार काही महत्त्वाचे नाहीत किंवा काही धोरणात्मक गट त्यातून निर्माण होणार नाहीत असंही काही जणांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं?
saudi arabia आणि पाकिस्तानचे संबंध हे आजचे आज नवीन निर्माण झालेले नाही आहेत किंवा नवीन त्याच्यामध्ये काही डेव्हलपमेंट्स, काही घडामोडी घडल्या आहेत असंही नाही आहे. फक्त जे इतके दिवस इन्फॉर्मल एक होतं, ज्याच्यामध्ये एक करार कागदावर झालेला नव्हता त्या दोन्ही देशांच्या मध्ये, तो करार आता कागदावर उतरलेला आहे आणि त्याच्यावर हस्ताक्षर झालेली आहेत. पूर्वीपासून म्हणजे आज जवळजवळ एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून saudi arabia पाकिस्तानच्या सैन्याला वापरत आलेला आहे किंवा सैनिकांना आपल्या जमिनीवरती त्यांनी तैनाती त्यांची करू दिलेली आहे त्यांच्या सुरक्षतेसाठी किंवा संरक्षणासाठी म्हणून सौदी अरेबियाने पाकिस्तानच्या मिलिटरीचा भरपूर उपयोग केलेला आहे. इनफॅक्ट सत्तरच्या दशकामध्ये एकाहत्तर नंतरच्या लढाईनंतर जॉर्डनमध्ये जेव्हा म्हणजे इस्लामिक जे आहेत देश वेगवेगळे खाडीतले आणि वेस्ट एशियामधले, त्यांनी सगळ्यांनी पाकिस्तानचा उपयोग केलेला आहे. कारण पाकिस्तानची पाकिस्तानचं सैन्य जे आहे ते जवळजवळ pakistan आर्मी ती जवळजवळ सहा साडेसहा लाख त्यांची त्यांचं संख्याबळ आहे. आणि झियाउल हक जे नंतर पाकिस्तानचे पंतप्रधान झाले, राष्ट्रपती झाले आणि लष्कर प्रमुख होते, त्यांनी एक टीम जॉर्डनमध्ये जाऊन त्यावेळेस मदत केली जॉर्डनच्या राजाला. तिथलं एक बंड बंडावरती आळ घालण्यासाठी, तिथे एक बंडखोरी झाली होती जॉर्डनमध्ये. त्यामुळे हे जुनं एक परंपरा आहे पाकिस्तानची आणि सौदी अरेबियानी आता त्याला फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून एक तो करार त्याच्यावरती हस्ताक्षर केलाय, ते दोन कारणांसाठी. एक हे की इस्रायलनी जेव्हा कतरवरती हल्ला केला आणि हमासच्या काही नेत्यांना तिथे कतारमध्ये मारलं अमेरिकेच्या संमतीने, म्हणजे सायलेंट संमती असू दे किंवा खरी असू दे, पण इस्रायलने त्यांच्यावरती जेव्हा हल्ला केला तेव्हा खाडीतल्या देशांमधली असुरक्षितता वाढली. कारण त्यांनी बघितलं की पूर्वी अमेरिका त्यांना प्रोटेक्शन द्यायचं पूर्णपणे आणि इस्रायलला त्यांच्यावरती वार करू द्यायचं नाही कधीच, इस्रायलला नेहमी कंट्रोलमध्ये ठेवायचं. पण त्यांनी आता बघितलं की अमेरिकेचं आता इस्रायल ऐकत नाहीये आणि अमेरिके अमेरिका सुद्धा त्यांच्या पूर्णपणे त्यांच्यावरती म्हणजे त्यांना त्यांच्या बाजूने न राहता इस्रायलचं साथ देते. हे बघितल्यानंतर सौदी अरेबियाने हा करार केला. कारण याच्यातनं दोन संदेश जातात, एक अमेरिकेला जातो आणि दुसरा इस्रायलला जातो. कारण पाकिस्तानजवळ अण्वस्त्र आहेत, न्यूक्लिअर बॉम्ब पाकिस्तानचा फक्त एकमात्र असं इस्लामिक देश आहे ज्याच्याकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहे. म्हणून सौदी अरेबियाने या दोन कारणांसाठी मुख्यतः हे फॉर्मॅलिटी एक केली कराराची pakistan बरोबर.
सर, एकीकडे जसं तुम्ही म्हणालात की सौदी अरेबियाने अमेरिकेला संदेश दिला, म्हणजे अमेरिकेपासून कुठेतरी हा दूर जातो आहे असं चित्र आहे, आणि दुसरीकडे pakistan मात्र अमेरिकेच्या जवळ गेलेला आहे असंही चित्र आहे. त्यामुळे या दोन देशांमध्ये झालेला हा करार अमेरिकेच्या दृष्टीने किती महत्वाचा असेल असं तुम्हाला वाटतं?
अमेरिकेने याला नक्कीच संमती दिलेली आहे. सौदी अरेबियाला अमेरिकेचं पूर्वीसारखं प्रोटेक्शन आता देऊ शकत नाही अमेरिका आणि त्यांची देण्याची इच्छा नाही आहे, म्हणून त्यांनी ही ही सिक्युरिटी गॅरंटी जी अमेरिकेची सौदी अरेबियाला होती ती पाकिस्तानला आउटसोर्स केली असं म्हणता येईल. आणि pakistan आता अमेरिकेच्या जवळ जात आहे, कारण ट्रम्पनी हे ठरवलेलं दिसतंय, राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्पनी, की पाकिस्तानचं महत्व त्यांच्या खाडीतल्या देशांचं धोरण जे आहे त्याच्यासाठी पाकिस्तानचा सपोर्ट त्यांना जरूर आहे आणि इराणच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी पाकिस्तानी बेसिस, पाकिस्तानी एअरफील्ड्स आणि पाकिस्तानचं सैन्य हे सगळंच इराणच्या विरुद्ध काही कुठली कारवाई करायची असेल किंवा कुठलं युद्ध इराणच्या विरुद्ध करायचं असेल अमेरिकेला तर pakistan कामी येईल, बाकी कुठलाच देश कामी येणार नाही. म्हणून पाकिस्तानला हे महत्व दिलं जात आहे. बरेच लोक याच्यामध्ये भारताला आणण्याचा प्रयत्न करतात किंवा भारताची भारताचं महत्व कमी झालं आहे किंवा pakistan भारतावरती आता हावी झालाय, असं जे एक गोष्ट सारखी म्हटली जाते किंवा भारताला मात दिली पाकिस्ताननी अमेरिकेबरोबर दोस्ती करून, हे थोडं बहुत खरं आहे, पण पूर्ण कारण त्याचं हे नाही आहे की भारताला खाली दाखवण्यासाठी अमेरिकेने पाकिस्तानला पाकिस्तानला सध्या पाकिस्तानकडे त्यांचा झुकाव झालेला आहे. जे कल त्यांचा पाकिस्तानकडे आहे तो ह्याच्यासाठी नाहीये, तो त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून अमेरिका पाकिस्तानकडे झुकलेला आहे सध्या, हे आता लक्षात येतं.
अ, सर, अ, भारतावरती या सगळ्या कराराचा नेमका काय परिणाम होईल? म्हणजे राजनैतिक असेल, आर्थिक असेल किंवा संरक्षणात्मक असेल, अ, काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की saudi arabia आत्ताचा सौदी अरेबियाचा जो राज्यकर्ता आहे प्रिन्स मोहम्मद बिन सलमान किंवा एम बी एस ज्याला म्हणतात, त्याला भारताचं महत्त्व माहिती आहे. भारत एक रायझिंग पॉवर आहे आणि भारताचं मार्केट खूप मोठं आहे. ह्या दोन कारणांसाठीच भारतासा भारतामध्ये निवेश करण्यासाठी, भारतामध्ये पैसे लावण्यासाठी आणि भारता भारत सौदी अरेबियाचं तेल सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर विकत घेतं. तर saudi arabia आणि पाकिस्तानचे जे संबंध आहेत किंवा जो काही करार झालेला आहे त्याच्यामध्ये भारताची सावली किंवा सावट भारताचं त्याच्यावर नाही आहे किंवा भारतावरती ते सावट पडणार नाही, हे असं माझं असा माझा अंदाज आहे. कारण saudi arabia आणि भारताचा संबंध गेल्या पंधरा वर्षात खूपच सुधारलेले आहेत आणि सौदी अरेबियाला भारताचं महत्त्व माहिती आहे. त्यामुळे त्यांनी जे केलं, करार जो केला pakistan बरोबर, तो त्यांच्या सुरक्षे सुरक्षिततेसाठी केलेला आहे. त्याच्यात भारत, त्यांना माहिती आहे की भारत कधीच तिथे जाऊन आपले सैनिक तैनात करणार नाही, त्यांना किंवा अण्वस्त्र पण देणार नाही. तर तो करार जो आहे तो इस्रायल आणि अमेरिकेच्या वेस्ट एशियाच्या धोरणावरती आधारित तो करार आहे. सौदी अरेबियाची पॉलिसी भारताबरोबर किंवा भारताबरोबरची भारताबरोबरचे संबंध किंवा मैत्री हे या सगळ्याच्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ही दोस्ती आहे किंवा हा संबंध आहे. त्यामुळे तसा परिणाम भारतावरती किंवा या संबंधांवरती होणार नाही असं मला वाटतं.
अ, जागतिक स्तरावरती सुद्धा या कराराचे परिणाम होण्याची भीती अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. म्हणजे चीनचा उदय असेल किंवा पेट्रोडॉलरचा अ, भाव कमी होणं असेल किंवा अ, अगदी मध्य पूर्वेचं ध्रुवीकरण अ, ही सुद्धा शक्यता त्यांनी बोलून दाखवलेली आहे. तुम्हाला खरंच असं वाटतं?
नक्कीच आहे, कारण अमेरिका हळूहळू स्वतःला विड्रॉ करत आहे वेस्ट एशियामधनं, खाडीच्या देशांमधनं आणि मध्य पूर्वेमधनं, आणि त्याच्या जागी एक दुसरे देश, मोठे देश येणारच. त्याच्यातलं सगळ्यात मोठा देश आहे चीन आणि दुसरं रशिया. भारताचा एक तिथे दबदबा आहे, भारतीय मूळचे लोक तिथे भरपूर आहेत. पण चीननी हे म्हणजे बऱ्याच लोकांच्या लक्षात नसेल की चीननी saudi arabia आणि इराणच्या नेत्यांना त्यांच्यामध्ये मध्यस्थी करून त्यांची बातचीत सुरू करवली होती, त्यांची वाटाघाटी सुरू करवल्या होत्या. त्यामुळे चीन ऑलरेडी एक मोठा प्लेअर झालेला आहे तिथे. आणि त्या अमेरिका जर असंच ठरवतंय की आपण याच्यामध्ये पडायचं नाही, इतके तिथे कॉम्प्लेक्स सिच्युएशन असते मिडल ईस्टमध्ये आहे किंवा वेस्ट एशियामध्ये आहे, त्याच्यामध्ये आपण जास्ती सहभाग घ्यायचा नाही किंवा त्याच्यात एन्टँगल व्हायचं नाही, त्याच्यामध्ये गुंतेत त्या गुंत्यात पडायचं नाही, हे ठरवल्यानंतर आपसुकच चीन तिथे येणार आणि चीनच्या जवळ पैसे आहेत, चीनच्या जवळ निवेश करण्यासाठी संधी चीनमध्ये आहे सौदी अरेबियाला किंवा तिथल्या बाकीच्या देशांना, जे ज्यांच्याजवळ पैसे भरपूर आहेत पण तेलावरती निर्भर असलेले पैसे असल्यामुळे ते आता तिथून त्याच्यापासून बाजूला जाण्याचा प्रयत्न स्पेशली एम बी एस Saudi अरेबियाचा जो सध्याचा राज्यकर्ता आहे तो प्रयत्न करतोय, म्हणून चीनचं महत्व तिथे वाढलेलं आहे.
आणि पेट्रोडॉलरमध्ये सुद्धा काही घट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे का?
ते नक्कीच होईल, कारण आता काय आहे की अमेरिका भारताच्या असं मागे लागलाय की तुम्ही आमच्याकडनं तेल विकत घ्या आणि रशियाकडनं भारत घेतच आहे. रशिया आणि रशिया आणि अमेरिका दोन्हीकडनं जर भारताने तेल घ्यायला सुरुवात केली आणि भारत आणि चीन हे दोनच मुख्य देश आहेत जे ज्यांच्याकडे सगळ्यात मोठा पुरवठा तेलाचा या सगळ्या देशांमधनं होतो, आणि त्यांनी जर हे कमी केलं तर ते पैसे आपोआपच त्यांच्याकडे जो पेट्रोल डॉलर येतात ते कमी होतील. कारण अमेरिका आता म्हणताय की आम्हाला पण या क्षेत्रात उतरायचं आहे, आम्हाला पण बिझनेस करायचा आहे तेलाचा, कारण आमच्याकडे पण भरपूर तेल आणि गॅस आहे, आणि म्हणून अमेरिका फर्स्ट हे सगळ्यांनाच त्रासदायक झालेलं आहे. पूर्वी अमेरिका कसं होतं की अमेरिका सगळ्यांना सुरक्षा पण द्यायचं द्यायची आणि स्वतःचे म्हणजे मार्केटमध्ये स्वतःचं मार्केट त्यांचं जे अमेरिकेचं आहे ते दुसऱ्यांना ऍक्सेस करून द्यायचं. पण ट्रम्प आल्यापासून, राष्ट्रपती झाल्यापासून त्यांनी हे पूर्णपणे उलटवली हे पॉलिसी, हे धोरण उलटवलं आहे आणि त्याच्यामध्ये ते म्हणतात की अमेरिका फर्स्ट. त्यामुळे आता हा त्रास सगळ्यांनाच होणार, पेट्रोल डॉलरला पण होणार, म्हणजे पाकिस्तानला त्यांनी जवळ घेतल्यामुळे भारताला त्रास त्यांनी द्यायला सुरुवात केलेली आहे. असं सगळ्या चीनला पण ते टॅरिफ लावण्याचा प्रयत्न करतायत. असं सगळ्यांबरोबर त्यांचा संबंध सध्या दोलायमान आहेत अमेरिकेचे, आणि येत्या काही महिन्यात हे असं किंवा एखाद्या वर्षभर ते असं चालत राहील, या प्रकारचा गोंधळ किंवा या प्रकारचं अनसर्टन्टी एक जी असते असं दिसतंय.
सर, पूर्वी असं म्हटलं जायचं की युद्धामुळे किंवा संघर्षामुळे भूराजकीय परिस्थिती बदलत जाते, पण हल्ली दोन देशांमध्ये झालेले संरक्षणात्मक करार असतील किंवा राजनैतिक पातळीवरचे करार असतील, पण त्यांचे सुद्धा जागतिक पातळीवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम आपल्याला होताना दिसतात आणि ते कसे ते आजच्या या भागातनं आपल्या प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचलं असेल. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षको, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचं आहे, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.